आज आपल्याला आलेले आहेत बांधकाम कामगार मंडळाकडून भांड्याचा सेट. तर त्यामध्ये काय काय आहे बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल त्यामध्ये काय काय आहे. काय काय ग? हे बघ भांडे. हो, हे बघ. हा, हे तर हे बघा, इथे याला खाली ठेवा, खाली ठेवा, तिथे खाली ठेवा, इथे इथे ठेवा खाली. हा ठेवा खाली, खाली खाली, इथे ठेवा, इथे ठेवा. हा ठेवा खाली. हा ठेवा तिथे खाली. हे बघा आता काय काय भांडे शिजवून काढले. तर जो काय रे इकडे की.
काढायला इतके वेळ तसे.
हो नाही ठीक. त्याच्यामध्ये काय आहे? वा, याच्यामध्ये काय आहे बघा, कुकर. इकडे दाखव, असं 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 करून सरळ. हे बघा कुकर, ही त्याची शिट्टी. दुसरं काय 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 वगैरे. त्याच्यामध्ये काय काय पोळी डब्बा, मसाल्याचा डब्बा आहे ना. कढई कशी कडक आहे का बघा, एकदम हाय क्वालिटीची कढई आहे.
पळी, चम्मच, ते काय वाट्या किती आहेत वाट्या? ग्लास किती आहेत? हे बघा, बांधकाम साहित्याकडून आपल्याला आलेले भांडे किती आहेत, जबरदस्त एकदम. क्वालिटी बघा, एकदम जबरदस्त आहे. हे महाराष्ट्र राज्य इमारत बांधकाम कामगार कल्याण मंडळ. किती आहेत मोजके आहेत. हे बघा, याच्यात काय काय आले. एक पातेले, पातेले तीन आहेत, एक छोटं, एक मोठं आणि एक मीडियम साईज. त्याच्यानंतर एक कुकर, एक जग, हे दोन डब्बे. त्याच्यानंतर काय, हे बघ, एक
मसाला डबा.
मसाला डब्बा. त्याच्यानंतर हे बघा वाट्या, वाट्या किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8, 8 ना, 8. एक हे 4 ग्लास. त्याच्यानंतर 1 2 3 बघा याच्यामध्ये डब्बे आहेत. त्याच्यानंतर ह्या बघा, एक वगराळ, एक भातवाडी आणि एक पळी. आणि हे बघा, हे प्लेट आहे. किती आहेत प्लेट? 1 2 3 4. त्याच्यानंतर हे काय,
कढई माहित नाही.
एक कढई. त्याच्यानंतर एक पोळी बनण्यासाठी एक प्लेट आणि एक मोठी 50 लिटरची टाकी. एवढं साहित्य आहे बघा सर्व, जो आपल्याला आलेलं आहे बांधकाम विभागाकडून. ओके.